मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण केंद्र प्रमुख भरतीसाठी लागणारे जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते या ठिकाणी पाहणारे पहा. त्यासोबत बघा, केंद्र प्रमुख भरतीसाठी जे काही आपले महत्त्वाचे PDF असतील किंवा महत्त्वाचे अपडेट असतील बघा, त्याची जी काही आपण एक What's up ग्रुप तयार केलेला बघा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही तो ग्रुप नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो त्या ग्रुपची लिंक टाकलेली बघा, सर्वात पहिले ते काम करून घ्या, त्यावर क्लिक करून तुम्ही तो ग्रुप नक्की जॉईन करा. चला आपण प्रश्नाकडे वळूयात आता. याचा प्रमुख हेतू म्हणजे, तर मित्रांनो प्रमुख हेतू काय आहे? तर शिष्यवृत्तीच्या माध्यमामधून मुलींचे सक्षमीकरण करणे हे काय बघायचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न काय आहे मित्रांनो, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी विद्यार्थिनीने टिंबटिंब अटी पूर्ण करणं आवश्यक आहे. तर कोणत्या अटीत पहा या ठिकाणी, विद्यार्थिनी ही शासनमान्य शाळेमध्ये प्रवेशामध्ये असावी, विद्यार्थिनी शाळेमध्ये नियमित उपस्थित असणं आवश्यक आहे आणि विद्यार्थिनी ही मागास समाजामधून किंवा प्रवर्गामधून असावी. बघा हे तिन्ही पण विधानं या ठिकाणी बरोबर आहेत, म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 46 मित्रांनो, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेसाठी इयत्ता 5वी ते 7वी या वर्गामध्ये विद्यार्थ्यांसाठी दर महिन्याला टिंबटिंब रुपये 10 महिन्यासाठी प्रदान केले जातात. तर किती रुपये मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब 60 रुपये दर महिन्यासाठी काय केले जातात, प्रदान केले जातात. पुढचा प्रश्न काय मित्रांनो, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेसाठी शालेय मुख्याध्यापकाने पात्र विद्यार्थिनीचे अर्ज ऑनलाईन भरून टिंबटिंब यांच्याकडे सादर करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो जिल्हा समाज कल्याण अधिकारी, ऑप्शन क्रमांक क जिल्हा समाज कल्याण अधिकारी हेच योग्य उत्तर पहा. पुढचा प्रश्न काय मित्रांनो, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेसाठी शालेय मुख्याध्यापकाने कोणत्या बाबी तपासून पाहणं आवश्यक आहे? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांनी 75% या ठिकाणी उपस्थिती असली पाहिजे पहा. लाभार्थी विद्यार्थींचं बँक खातं असलं पाहिजे आणि विद्यार्थिनीचं अचूक ऑनलाईन अर्ज, म्हणजे यापैकी सर्वच या ठिकाणी योग्य उत्तरे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेसाठी इयत्ता 8वी ते 10वी या वर्गासाठी दर महिन्याला प्रमाणे एकूण 10 महिन्यासाठी किती शिष्यवृत्ती प्रदान केली जाते? तर लक्षात ठेवा मित्रांनो, 100 रुपयाचं योग्य उत्तर होईल. किती? 100 रुपये. पुढचा प्रश्न मित्रांनो, आर्थिक आणि दुर्बल घटकातील विद्यार्थिनीला शिक्षणासाठी मदत करण्याच्या उद्देशामधून टिंबटिंब योजनेची सुरुवात करण्यात आली. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ब सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना ही जी काय योजना आहे मित्रांनो ही चालू करण्यात आली पहा. नेक्स्ट मित्रांनो, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेसाठी विद्यार्थिनीची निवड कोणाकडून करण्यात येते? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क शालेय व्यवस्थापन समिती. कोणाकडून करण्यात येते? तर शालेय व्यवस्थापन समिती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेसाठी पात्र विद्यार्थिनीस दर महिन्याला टिंबटिंबप्रमाणे आर्थिक सहाय्य देण्यात येतं. तर दर महिन्याला मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर 30 रुपये लक्षात ठेवायचं आहे बघा, 30 रुपये. सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेअंतर्गत जून ते टिंबटिंब महिन्याच्या कालावधीकरता आर्थिक सहाय्य देण्यात येतं.
तर मार्च मित्रांनो, मार्च महिन्याच्या कालावधीमध्ये हे सहाय्य देण्यात येतं पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेकरता पात्र विद्यार्थिनीचे महिन्यामध्ये एकूण कार्यदिनापैकी किती दिवस शाळेमध्ये उपस्थिती असली पाहिजे? तर 75%, ऑप्शन क्रमांक क 75% याचे योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर मित्रांनो, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेसाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थिनीस एका शैक्षणिक वर्षासाठी टिंबटिंब रुपये आर्थिक सहाय्य देण्यात येतं. तर किती रुपये या ठिकाणी आर्थिक सहाय्य देण्यात येतं? तर याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 300. लक्षात ठेवा मित्रांनो, 300 रुपये याचं योग्य उत्तर आहे पहा. समजलं? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्राथमिक शाळेमधील मुलींच्या गळतीचं प्रमाण कमी व्हावे आणि शाळेमध्ये उपस्थितीचं प्रमाण वाढावे या हेतूने दुर्बल घटकामध्ये मुलींसाठी टिंबटिंब योजना सुरू करण्यात आली. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर उपस्थिती भत्ता, लक्षात ठेवा उपस्थिती भत्ता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दुर्बल घटकामधील मुलींना शाळेमध्ये नियमित येण्यासाठी प्रेरणा मिळावी या हेतूने दिनांक टिंबटिंबपासून उपस्थिती भत्ता योजना चालू करण्यात आली आहे. तर मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ड 10/1/1992 या दिनांकापासून चालू करण्यात आलेली पहा. दिनांक 10 जानेवारी 1992 पासून इयत्ता टिंबटिंब ते टिंबटिंबमध्ये शिकत असणाऱ्या जे काय विद्यार्थिनी मित्रांनो यासाठी उपस्थिती भत्ता योजना चालू करण्यात आली आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर पहिली ते चौथी, लक्षात ठेवा पहिली ते चौथीपर्यंत जे काही मुली आहेत मित्रांनो त्यांच्यासाठीही भत्ता चालू करण्यात आलेला आहे पहा.
मला माहिती आहे आता केंद्र प्रमुख भरतीचे जे काही पेपर आहेत ते जवळ आले आहेत पहा. आपल्याला काम पण बघायचं, त्याचबरोबर अभ्यास पण करायचा आहे पहा. कॉम्पिटिशन चांगलं असणार आहे पहा, आपल्याला हलक्यामध्ये घ्यायचं नाही पहा. संधी या ठिकाणी भरपूर दिवसातून आपल्याला मिळालेली आहे आणि या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे पहा. आपल्यासाठी मी PDF घेऊन आलेलो आहे पहा. या PDFमध्ये रिव्हिजनसाठी चांगले प्रश्न असणार आहेत. तुम्ही कोणत्याही फावल्या वेळामध्ये, सुट्टीमध्ये, मधल्या सुट्टीमध्ये किंवा कधी पण ह्या PDFला रिव्हिजन मारू शकता. फक्त 399 रुपयाला ह्या PDF असणार आहेत मित्रांनो. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या PDF मी लॉन्च केलेल्या आहेत पहा. या ठिकाणी तुम्हाला ह्या PDF नक्की मिळणार आहेत अभ्यासक्रमानुसार केंद्र प्रमुख भरतीसाठी पहा. बुद्धिमत्तेच्या काही टेस्टसुद्धा आपण बनवलेल्या आहेत पहा. 399 रुपयामध्ये मी सगळं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे पहा. बघा हा जो काही नंबर दिसतोय 9325230840 किंवा हा जो काही QR code आहे यावर तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये लगेच या ठिकाणी सगळ्या PDF पाठवून देईल पहा. बरोबर व्हॉट्सअपला तुम्ही नक्की मला संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा पेमेंटचा. बघा 399 रुपयामध्ये आपल्याला हे सगळ्या PDF मी देऊन टाकणार आहे पहा. बघा तुम्हाला काय करायचं आहे, 9325230840 या नंबरला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे किंवा या नंबर हा जो काही QR आहे याला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता.
लवकरात लवकर PDF घ्या मित्रांनो. 399 रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होऊन जातात, परंतु या ठिकाणी जर आपण या ठिकाणी चांगल्या गोष्टीवर खर्च केला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास बघा, आपल्या सगळ्याला माहिती आहे फास्ट रिव्हिजनसाठी मित्रांनो ह्या सगळ्या आपण PDF बनवल्यात पहा. PDF एवढ्या इंटरेस्टिंग आहेत, तुम्ही ह्या वारंवार वाचून सगळे प्रश्न पाठ करणार आहेत आणि पूर्णपणे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स होणार आहेत पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या PDF आपण लॉन्च केले आहेत पहा. सिलेबसनुसार आपण सगळे प्रश्न यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत पहा. तुम्हाला 100% फायदा होईल आणि चांगल्या प्रकारे तुमचा स्कोअर निघेल पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या PDF launch केलेले आहेत पहा. लवकर घ्या. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी पेमेंट करा, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट लगेच या नंबरला सेंड करून टाका.
नेक्स्ट मित्रांनो, दैनिक उपस्थिती भत्ता या योजनेअंतर्गत शासनमान्य शाळेमधून शिकत असणाऱ्या इयत्ता पहिली ते चौथी वर्गामधील दुर्बल घटकामधील मुलींसाठी प्रतिदिवस टिंबटिंब रुपये याप्रमाणे उपस्थिती भत्ता देण्यात येतो. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक अ, 1 रुपयाप्रमाणे काय केला जातो, उपस्थिती भत्ता देण्यात येतो पहा. उपस्थिती भत्ता योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते चौथी या वर्गामधील दुर्बल घटकामधील विद्यार्थिनीसाठी प्रति 1 रुपया याप्रमाणे शैक्षणिक वर्षासाठी जास्तीत जास्त किती रुपये प्रदान करण्यात येतात? तर मित्रांनो 220 रुपयाचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे 220 रुपये. समजलं? नेक्स्ट आहे मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या उपस्थिती भत्ता योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि पात्र विद्यार्थिनीची शाळेमध्ये कमीत कमी उपस्थिती असणं आवश्यक आहे. तर आताच पाहिलं मित्रांनो की 75% उपस्थिती असणं आवश्यक आहे पहा. महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या उपस्थिती भत्ता योजनेचे हे प्रमुख उद्दिष्ट आहे पहा. तर कोणतं प्रमुख उद्दिष्ट आहे? तर प्राथमिक शाळेमधील मुलींच्या गळतीचं प्रमाण करणं हे सुद्धा उद्दिष्ट आहे. प्राथमिक शाळेतील मुलींच्या उपस्थितीचं प्रमाण वाढवणे हे सुद्धा आहे. आणि अनुसूचित जाती, भटक्या विमुक्त जाती आणि जे काही दारिद्र्य रेषेखालील मुलींच्या शिक्षणास प्रोत्साहन देणे, म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो हे काय आहेत पहा प्रमुख उद्दिष्ट आहेत. समजलं? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या उपस्थिती भत्ता योजना संदर्भामध्ये आपल्याला बरोबर म्हणजे अचूक विधान ओळखायला लावलंय. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र विद्यार्थिनीची शाळेमध्ये 75% या ठिकाणी हजेरी भरली पाहिजे हे सुद्धा उद्दिष्ट आहे पहा. म्हणजे हे अचूक आहे योजनेसंदर्भामध्ये. त्यानंतर विद्यार्थिनी सतत 3 महिने गैरहजर असेल आणि त्या सत्रामध्ये संपूर्ण भत्ता या ठिकाणी दिला जाणार नाही पहा. आणि 7 ऑगस्ट 1992च्या शासन आदेशानुसार योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र विद्यार्थिनीच्या पालकाचं उत्पन्न ग्रामीण भागासाठी या ठिकाणी जर पाहिलं तर 11,000 रुपये आणि शहरी भागासाठी 11,850 असणं या ठिकाणी आवश्यक आहे पहा. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे यापैकी सर्व. लक्षात ठेवा, यापैकी सर्व. महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणारी उपस्थिती भत्ता कोणत्या मुलींसाठी लागू राहील? तर बघा डे स्कॉलर, लक्षात ठेवा डे स्कॉलर. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणारी उपस्थिती भत्ता योजना या संदर्भामध्ये सर्व कामे कोणाकडून पार पाडली जातात? तर मित्रांनो कोणाकडून पार पाडली जातात? तर शिक्षण संचालनालय, त्याच्यानंतर शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण अधिकारी, म्हणजे या सर्वांकडून ही पार पाडली जातात. अस्वच्छ व्यवसायामध्ये काम करणाऱ्या पालकाच्या पाल्यांना मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजना केव्हापासून अंमलात आली? तर मित्रांनो लक्षात ठेवा 1 एप्रिल 2008. लक्षात ठेवा 1 एप्रिल 2008 पासून ही अंमलात आली. अस्वच्छ व्यवसायामध्ये काम करणाऱ्या पालकाच्या पाल्यांसाठी मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती व्यवसायामध्ये गुंतलेल्या पालकांच्या पालण्यासाठी अनुज्ञेय असेल. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक जर पाहिलं साफसफाई कामगार, त्याच्यानंतर मित्रांनो कातडी सोलणे आणि कचरा गोळा करणे, ते कचरा शब्द आहे, म्हणजे यापैकी सर्वच याचं योग्य उत्तर आहे पहा. अस्वच्छ व्यवसायामध्ये काम करणाऱ्या पालकाच्या पाल्यांसाठी मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती या संदर्भामध्ये आपल्याला अचूक विधान ओळखायचं आहे पहा. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर सदर योजना ही केंद्र पुरस्कृत योजना आहे पहा, बरोबर. सदर योजना सर्व जाती जमाती समूहाच्या विद्यार्थ्यांसाठी लागू असणारी आणि या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पालकाला उत्पन्नाचे सुद्धा अट नाही, म्हणजे अ ब क हे सर्व या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. अस्वच्छ व्यवसायामध्ये काम करणाऱ्या पालकाच्या पाल्यांसाठी शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी पालकांनी अस्वच्छ व्यवसायामध्ये काम करत असल्याचं प्रमाण यापैकी मिळवणं आवश्यक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर याचं योग्य उत्तर आहे पहा यापैकी जे अधिकारी उपलब्ध असतील त्यांच्याकडून याचे. अपंग विद्यार्थ्यासाठी शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत इयत्ता 5वी ते 7वी, बघा या ठिकाणी आपल्याला काय विचारलंय 5वी ते 7वी, तर किती शिष्यवृत्ती दिली जाते? तर 150 रुपये. लक्षात ठेवायचं 150 रुपये या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट आहे मित्रांनो अपंग विद्यार्थ्यासाठी शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत बघा 8वी ते 10वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना किती रुपये शिष्यवृत्ती असते 8वी ते 10वी, तर 8वी ते 10वीपर्यंत 200 रुपये या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. दिनांक 24 डिसेंबर 1970च्या शासन निर्णयानुसार अनुसूचित जाती जमातीमधील इयत्ता टिंबटिंब ते टिंबटिंबमध्ये वर्गामध्ये शिकत असलेल्या महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शासनाकडून काय करण्यात येतं? तर बघा मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर इयत्ता पहिली ते दहावी याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक क पहिली ते दहावी याचं योग्य उत्तर आहे पहा. म्हणजे या वर्गामध्ये शिकत असलेल्या महाराष्ट्र राज्यामधील रहिवासी असणाऱ्या शासनाकडून बघा शैक्षणिक शुल्काची, बघा जे काही शैक्षणिक शुल्क आहे याची प्रतिपूर्वी या ठिकाणी लक्षात ठेवा प्रतिपूर्ती याची केली जाते पहा. म्हणजे हा प्रश्न या ठिकाणी विचारला आहे, म्हणजे पहिली ते दहावीपर्यंत.
शालेय शिक्षण विभागाचा दिनांक टिंबटिंबच्या शासन निर्णयाद्वारे मान्यताप्राप्त अशासकीय अनुदानित आणि विना अनुदानित संस्थेमधील मागासवर्गीय विद्यार्थ्यांचं शिक्षण सत्र शुल्क शासनाच्या वतीने अदा करण्यात येतं. तर बघा याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 13 जून 1996च्या शासन निर्णयाच्याद्वारे. समजला प्रश्न. पुढचा प्रश्न आहे पहा, मॅट्रिक पूर्व शिक्षण. बघा मॅट्रिक पूर्व शिक्षण आणि फी परीक्षा आणि फी प्रदान या योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते चौथी या वर्गामधील विद्यार्थ्यांसाठी शासनाकडून दर महिन्याला टिंबटिंब रुपये याप्रमाणे जून ते मार्च अशा 10 महिन्यासाठी शुल्क फी प्रदान केली जाते. तर लक्षात ठेवा मित्रांनो, 100 रुपये, किती 100 रुपये या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, मॅट्रिक पूर्व शिक्षण फी परीक्षा फी प्रदान या योजनेअंतर्गत 5वी ते 7वी या वर्गामधील विद्यार्थ्यासाठी शासनाकडून दर महिन्याला टिंबटिंब रुपये शाळेस प्रदान करण्यात येतात. तर बघा 150 रुपये मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. 150 रुपये याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, मॅट्रिक पूर्व शिक्षण आणि फी परीक्षा फी प्रदान या योजनेअंतर्गत 8वी ते 10वी वर्गामधील विद्यार्थ्यांसाठी प्रति महिन्याला किती रक्कम दिली जाते? तर या ठिकाणी सुद्धा 200 रुपये मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. समजलं. प्राथमिक स्तरावरील पहिली ते चौथी या वर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत लेखन साहित्य योजना टिंबटिंब पुरस्कृत योजना आहे. तर बघा केंद्र शासन पुरस्कृत योजना आहे पहा, केंद्र शासन. पुढचा प्रश्न मित्रांनो, मोफत लेखन साहित्य योजनेअंतर्गत टिंबटिंब प्रवर्गातील मुला मुलींना मोफत लेखन साहित्य पुरवण्यात येतं. तर बघा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि भटका विमुक्त म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न संपूर्ण व्हिडिओ पाहिला तुमचं अभिनंदन, तुम्ही एकदम जागृत आहात. आणि पहा या ठिकाणी तुम्ही प्रश्नाची क्वालिटी पाहिली, क्वांटिटी पाहिली कशा प्रकारची आहे. कुठल्याही प्रकारचा आपल्याला या ठिकाणी सिलेबसच्या बाहेरनुसार आपण प्रश्न घेतलेला नाही. पहा जे केंद्र प्रमुखसाठी ते सगळं तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा, PDF घ्यायलाच लागते पहा. आता आपल्याला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा पटकन आणि लगेच या नंबरला बघा फोनपे करा. 9325230840 हा जो काही फोनपे आणि गुगल पे नंबर आहे यावर तुम्ही 399 रुपये पेमेंट करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. पहा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये PDF पाठवून देईल. पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी. पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मी या ठिकाणी PDF बनवलेली पहा, कारण की पहा आता वेळ कमी बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि रिव्हिजन करण्यासाठी चांगल्या PDF आहेत. तुम्ही बघा कधी तुम्ही मोकळ्या वेळेमध्ये प्रवासामध्ये कुठेही हा PDF read करू शकता आणि एक एक मार्क आपला कव्हर करू शकता. बघा एक एक मार्क शेवटच्या हाती खूप महत्त्वाचा असतो. पहा ज्यांचं काम हुकलेलं एक एक मार्क होऊन दोन दोन मार्क होऊन त्यांना विचार त्याची किंमत काय असते. बघा एक एक मार्क जर आपण या ठिकाणी कमवला तर नक्कीच यश आपल्या पदरामध्ये पडणार आहे. त्यामुळे टाइमपास करू नका, नंतरून तुम्ही PDF घ्याल तुम्हाला होईल फायदा, परंतु आत्ता PDF घेतली तर तुम्ही 2-3 वेळेस ती वाचून काढाल, चांगल्या प्रकारे तुमचा या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा कोणतीही चांगली गोष्ट असेल तर ते लगेच घेतली पाहिजे आपण टाइमपास नाही केला पाहिजे किंवा लय विचार पण नाही केला पाहिजे पैशाचा. बघा असे पैसे आपले कुठेही खर्च होऊन जातात,
आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा, 399 रुपये लगेच जा फोनपे गुगल पेमध्ये किंवा QR scan करा आणि लगेच पाठवा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल.